ऊर्जेसाठी ब जीवनसत्व आवश्यक हे तुम्हाला माहिती आहे का? ऊर्जा वाढवण्यासाठी आणि मेंदूच्या कार्याला पाठिंबा देण्यासाठी तसेच निरोगी त्वचा आणि चयापचय सुधारण्यासाठी व्हिटॅमिन बी खूप महत्त्वाचं आहे. पाण्यात विरघळणाऱ्या आवश्यक घटक असलेल्या या ब व्हिटॅमिन हा फक्त एकच घटक नाही, तर ही पूर्ण एक फॅमिली किंवा कुटुंबच आहे, तेही 8 जणांचं.
व्हिटॅमिन
व्हिटॅमिन B1 म्हणजे थायमिन आणि व्हिटॅमिन B12 म्हणजेच कोबालमिन आणि हा प्रत्येक प्रकार रक्तपेशी निर्मितीपासून अन्नाचे रक्तात रूपांतर करण्यापर्यंत अतिशय महत्त्वाची भूमिका बजावतात.
सामान्यतः
सामान्यतः गटबंध केलेले असूनही ही जीवनसत्वे नेहमीच बदलता येत नाही. तुमच्या शरीराच्या जीवनसत्वाच्या आवश्यक त्या गरजा, वय, आहार आणि जीवनशैली यानुसार त्या बदलता येऊ शकतात.
प्रत्येक
ब जीवनसत्व आपल्या शरीरामध्ये अद्वितीय अशी भूमिका बजावत असतात. B1 म्हणजेच थायमिन मज्जातंतूंचे कार्य आणि ऊर्जा चयापचय करण्यास मदत करते. B2 म्हणजेच रायबोफ्लेविन त्वचा आणि डोळ्यांच्या आरोग्यास मदत करते. B3 म्हणजेच नियासिन पेशींच्या दुरुस्तीसाठी आवश्यक आहे. B5 म्हणजेच पॅन्टोथेनिक ॲसिड हार्मोन उत्पादनात महत्त्वाचा आहे. B6 म्हणजेच पायरिडॉक्सिन म्हणजेच मूड नियमनात मदत करते. B7 biotin त्वचा आणि केसांच्या आरोग्यास मदत करते. आणि B9 म्हणजेच फोलेट गर्भधारणेदरम्यान गर्भाच्या विकासासाठी महत्त्वाची आहे.
आणि
B12 हे लाल रक्तपेशी निर्मितीसाठी आणि मज्जातंतूंच्या आरोग्यासाठी खूपच आवश्यक. तेव्हा मित्रमैत्रिणींनो, जीवनसत्वाचा आहारामध्ये समतोल राखणं खूपच महत्त्वाचं आहे.
आहे.